नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत शेगावची खुसखुशीत कचोरी. आता तुमच्यापैकी ना बरेच जण शेगावला गेले असतील आणि तिथे जाऊनही कचोरी देखील खाल्ली असेल, पण समजा असं कोणी असेल जे अजून शेगावला गेले नाही आहेत किंवा तिथली अशी कचोरी खाल्ली नाही आहे, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. नक्की बघा आणि ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता तिथे जशी कचोरी भेटते ना एक्झॅक्टली तसंच बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कदाचित थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण चवीला एकदम अप्रतिम आहे. तर बघा, कचोरी बनवण्यासाठी ना अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ आणि या पिठामध्ये आपण घालणार आहोत तुपाचं मोहन. आता कचोरी आहे ना ही मैद्याचीच फक्त बनवतात, पण कसं आहे जरी तेलकट आपण खाणार असो तरी पण थोडंसं हेल्दी वेने म्हणून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स केलं आहे. तर बघा, तूप ना एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये आपल्याला त्याचं मोहन घालायचं आहे. आता पीठ मळून घेऊयात. एका ताटामध्ये दोन्ही पिठं टाकली आहेत मी, त्याच्यावर ओवा क्रश करून टाकूयात. ओवा छान क्रश केला ना की ओव्याचा फ्लेवर मस्त असा पिठामध्ये उतरतो. आता बघा, साधारणतः एक मोठा चमचा एवढा ओवा पिठामध्ये टाकलेला आहे आपण. आता चवीपुरतं मीठ टाकूयात. कचोरी बनवताना सगळ्यात अगोदर आपल्याला पीठ मळून ठेवायचं आहे, म्हणजे एक पंधरा ते वीस मिनटं छान ते पीठ मुरतं. आता बघा, कडकडीत असं तूप गरम करून या पिठावर ओतलं आहे आपण. व्यवस्थित चमच्याने पहिले या तुपाला मिक्स करूयात. तूप गरम आहे तर अगोदर चमच्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, फक्त कंपल्सरी आपल्याला या पिठामध्ये तुपाचं किंवा तेलाचं मोहन टाकायचं आहे, जेणेकरून आपले कचोरी जे आहेत एकदम खुसखुशीत आणि ठिसूळ अशा होतील. तर बघा, व्यवस्थित असं हे तूप ना आपल्या संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आपण ना त्याला मिक्स करूयात व्यवस्थित, म्हणजे संपूर्ण पिठाला हे तूप छान लागेल आणि त्याच्यानंतर मग आपण पीठ मळूयात. आता लास्ट टाईम मी एकदा ना समोसे बनवलेले गव्हाच्या पिठाचे, संपूर्ण गव्हाच्या पिठाचे, जराही मैदा वापरला नव्हता, एकदम ठिसूळ खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले. तर समजा तुम्हाला त्याची देखील रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून कळवा, मी नक्की तुम्हाला दाखवेल. आता बघा, आपण पीठ मळून घेणार आहोत. आता व्यवस्थित असं पीठ मळून झालं की एक पंधरा ते वीस मिनटामध्ये आपली आतली स्टफिंग तयार होईपर्यंत हे पीठ छान मुरेल. तर बघा, परत एकदा थोडासा जोर लावून या पिठाला मळून घेते आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारखं आपलं पीठ मळलं जाईल.
आता या पिठामध्ये आपण मैद्याचा वापर केला आहे, त्याच्यामुळे पीठ मळताना पटकन ते मिळून येतं. सो आपल्याला पीठ मळून झाल्यानंतर दोन तीन मिनटं असं त्याला प्रेस करत व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर पंधरा वीस मिनटं आपण या पिठाला मुरवत ठेवणार आहोत. तर पीठ कडक नको व्हायला म्हणून वरून थोडंसं तेल लावायचं आहे. मी काय केलं, ज्या पात्रामध्ये तुपाचं मोहन बनवलं होतं त्या पात्रामध्येच पिठाचा गोळा हा फिरवून घेतला, म्हणजे त्याला लागलेलं तूप संपूर्ण या पिठाला लागून गेलं. आता आपण कचोरीच्या आतली स्टफिंग बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. दोन ते तीन तास व्यवस्थित भिजल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतली आहे. थोडीशी खडबडीत अशी ठेवली आहे. फोडणीसाठी एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. या स्टफिंगसाठी लागणारे सर्वात महत्त्वाचे दोन जिन्नस, एक चमचा अख्खे धणे, अर्धा चमचा बडीशेप, हे दोन कंपल्सरी आपल्याला या कचोरीसाठी लागणार आहेत. याशिवाय अजिबात कचोरीला चांगली टेस्ट येणार नाही. तर आपल्याला हे दोन्ही एकत्रित करून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. बघा तुम्हाला दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता आपण स्टफिंग बनवून घेऊयात. गॅसवर एक कढई ठेवली आहे पसरट अशी, पसरट असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. एक ते सव्वा पळी एवढं तेल टाकलं आहे. तेल अजिबात जास्त वापरायचं नाही आहे, थोड्या प्रमाणातच या स्टफिंगला तेल लागतं आपल्याला. आता बघा तेल छान गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी आपली तडतडली की मग जिरं टाकूयात. आता स्टफिंगसाठी आपल्याला जी साहित्य, जी जिन्नस मी तुम्हाला दाखवली आहे ना, तेवढीच फक्त वापरा, एक्स्ट्रा ॲडिशनल वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. आता जिरं मोहरी आपली छान झाली की कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता व्यवस्थित असा तडतडला की आपण जे जाडसर वाटण बनवून घेतलं होतं धनेचं आणि बडीशेपचं, ते आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर करायचं नाही आहे, नाहीतर आपलं हे जे मिश्रण आहे ते जळू शकतं. तर बघा व्यवस्थित जस्ट एक दहा ते वीस सेकंद परतलं याला की याच्यामध्ये आपण बाकी कोरडे मसाले टाकूयात. सर्वात पहिले हळद, हिंग आणि लाल तिखट. आपल्याला लाल मिरची पावडर वापरायची आहे, मसाला नाही वापरायचा आहे, फक्त लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला सगळं टाकून झालं की व्यवस्थित याला मिक्स करूयात. मुगाची डाळ जी बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये ती ॲड करूयात. आता जेवढं कमी पाणी वापरता येईल ना डाळ वाटताना तेवढं कमी पाणी वापरा. व्यवस्थित सर्व डाळ टाकून झाली की याला मिक्स करूयात. हे छान व्यवस्थित असं मिक्स झालं की मग याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि आपण जी आमचूर पावडर घेतली आहे ना ती ॲड केली आहे.
बघा, आमचूर पावडर आणि मीठ टाकून झालं की व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. तर बघा, मी दाखवते ना त्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता मुगाची डाळ थोडीशी चिकट असते, त्यामुळे थोडा त्रास होतो मिक्स करताना आणि खाली देखील सतत ती चिटकत राहते. तर असं चमच्याने आपल्याला काढून घ्यायची डाळ, खाली चिटकलेली डाळ. एक पाच ते दहा मिनटं लागतात डाळ शिजायला व्यवस्थित. आपण मुरवून घेतली आहे डाळ, त्याच्यामुळे पटकन शिजते, पण सारखी अशी तिला हलवत राहावी लागते, कारण की खाली जास्त प्रमाणात नको चिटकायला म्हणून. तर बघा, अशी पसरवत पसरवत या डाळीला मी शिजवून घेते आहे. आता व्यवस्थित डाळ थोडीशी शिजली की मग आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकून झाली की व्यवस्थित परत एकदा या डाळीला मिक्स केलं आहे. जेवढं मला शक्य होईल तेवढं खाली चिटकलेलं पीठ मी काढलेलं आहे. तर बघा, आपलं स्टफिंग जे आहे ना एकदम व्यवस्थित असं रेडी झालेलं आहे. आता ही पूर्ण स्टफिंग शिजायला एक दहा ते बारा मिनटं एवढी लागलेली आहेत. एक वाटी डाळ घेतली आहे त्याप्रमाणे. तर तुम्ही जेव्हा बनवाल तर तुम्ही थोडंसं खाऊन चेक केलं तरी पण चालेल, समजा तुम्हाला तेव्हा अंदाजा नाही आला तर. आता बघा, स्टफिंग आपली व्यवस्थित झालेली आहे, थंड करून घेतलं आहे. आता आपल्याला परत एकदा पीठ जे आहे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकसारखं पीठ केलं की आपण आता कचोरी करूयात. सेम आपण जसं पुरणपोळी करतो ना तशीच प्रोसेस फॉलो करायची आहे. पिठाच्या गोळ्यामध्ये पुरणाचा गोळा आपण जसा टाकतो सेम तसं, फक्त आपल्याला इथे कचोरी छोट्या साईजमध्ये बनवायची आहे. तर आपण जे पीठ घेणार आहोत ते कमी साईजमध्ये घेणार आहोत. तर बघा, मी छोटा पिठाचा गोळा घेतला आहे, साधारणतः आपल्या पुरीसाठी लागतं तेवढं, आणि व्यवस्थित याला असं लाटून घेते आहे. आता ही कचोरीची पुरी लाटताना मी पिठाचा वापर नाही केला आहे. समजा पीठ तुमचं खाली चिटकत असेल तर थोडंसं तेल वापरलं तरी देखील चालेल. आता बघा, पुरी लाटून झालेली आहे, याच्यामध्ये आपण स्टफिंग टाकूयात. व्यवस्थित अशी थंड स्टफिंग झाली आपली. बघा, व्यवस्थित स्टफिंग टाकून झाली की अगदी पुरणपोळी जशी करतो ना सेम त्या पद्धतीने आपल्याला ही कचोरी लाटून घ्यायची आहे. अगदी जास्त पण स्टफिंग नाही टाकायची आहे, नाहीतर मग आपली कचोरी जी आहे ती थोडीशी अशी फुटू शकते. बघा, व्यवस्थित असं याला मिक्स केलं आहे आणि पिठाच्या पूर्ण कडा एकमेकांना चिटकवून घेतल्यात. व्यवस्थित अशा चिटकवायच्या आहेत, म्हणजे आपण जेव्हा पुरी तळू, सॉरी ही कचोरी तळू तेव्हा त्याच्या त्या कडा मोकळ्या नको व्हायला, नाहीतर आपली कचोरी तेलामध्ये फुटू शकते. बघा, आता स्टफिंग ना सर्वात अगोदर मी हाताच्या साहाय्याने अशी सगळीकडून पसरवून घेते आहे. डायरेक्ट लाटायचं नाही आपल्याला. अशी स्टफिंग पसरवून घेतली की मग हलक्या हाताने ही कचोरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपली कचोरी रेडी आहे.
आता तुमच्यापैकी पण बरेच जण जेव्हा कचोरी बनवत असतील तर सेम प्रोसेस फॉलो करत असतील, पण जे नवीन आहेत आणि ज्यांनी कधी यापूर्वी बनवली नसेल कचोरी तर नक्की या पद्धतीने ट्राय करा. स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थित असं दाखवलं आहे, सेम तुम्ही बघून फॉलो केलं ना की कचोरी अजिबात तुमची कुठे फुटणार नाही आणि चवीला देखील एकदम अप्रतिम अशी होईल. तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलवर व्हिजिट करा. मी विदर्भाच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही बघू शकता, घरी ट्राय करू शकतात, खूप जास्त तुम्हाला आवडतील. अगदी व्यवस्थित तुम्हाला समजेल असं सोप्या भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओबद्दल जर तुमचे काही फीडबॅक असतील, प्रतिक्रिया असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा, मी ते इम्प्रूव्ह करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुम्ही जर नवीन असाल, नव्याने हा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, आता पहिल्यांदा समजा तुम्ही कचोरी घरी ट्राय करणार असाल तर एकदम महत्त्वाची टिप देते, ती नक्की ट्राय करा, म्हणजे तुमची कचोरी एकदम मस्त होईल, चवीमध्ये अजिबात फरक पडणार नाही. तर काय करायचं आहे, आतली स्टफिंग आपण बनवताना जी डाळ वाटून घेतली तर मी थोडीशी जाडसर अशी डाळ वाटून घेतली आहे. तुम्ही काय करू शकता, पूर्ण बारीक पेस्ट त्याची केली तरी देखील चालेल, चवीमध्ये काही फरक नाही पडणार. पण हो, जेव्हा जाडसर आपण डाळ ठेवतो ना तर खाताना दाताखाली जेव्हा डाळ येते तर ती जास्त चांगली लागते, म्हणून आपल्याला जाडसर असं आतलं स्टफिंग ठेवायचं आहे. पण तुम्ही पहिल्यांदा ट्राय करतायत आणि नीट होईल की नाही अशी काही भीती तुम्हाला वाटत असेल ना, मग तुम्ही ते आतलं वाटण जे आहे स्टफिंगचं पूर्ण बारीक केलं तरी देखील चालेल. आणि धनेपूड आणि बडीशेप आपण जी वापरली आहे ती देखील तुम्ही थोडीशी जाडसरच ठेवा, त्याने काही कचोरी आपली फुटत नाही, पण तरी देखील तुम्हाला रिस्क घ्यायची नसेल तर पूर्ण बारीक वाटली तरी देखील चालेल. तर बघा, आपल्या दोन कचोरी व्यवस्थित अशा लाटून झाल्यात. दुसरी कचोरी करताना मी स्टफिंगना थोडीशी जास्त ह्याच्यामध्ये ठेवली आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. बघा, आता स्टफिंग जेव्हा जास्त आपण ठेवतो ना तर मागच्या साईडने थोडीशी ती फुटल्यासारखी तुम्हाला वाटत असेल लाटताना, पण तळताना ती एकदम व्यवस्थित होईल. आता मी नेहमी करत राहते म्हणून मला प्रॅक्टिस झाली आहे, कुठे समजा काही चुकत असेल तर मी पटकन त्याला रिकवर करू शकते. पण तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तर मी सांगितलेली टीप नक्की फॉलो करा. जसं की या अगोदर मी तुम्हाला शेअर केलं होतं, मी जेव्हा केव्हा तळणीचा पदार्थ बनवते ना तर शेगडीवर त्याचा नैवेद्य थोडासा ठेवते. तर मी एक छोटी कचोरी अगोदर बनवून घेतली होती आणि ती तळून घेतलेली. आता आपल्याला आपण जी कचोरी केली आहे ना ती तळून घ्यायची आहे. तर तळतानाचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपल्याला तेल जे आहे ना ते मंद आचेवरच गरम करायचं आहे आणि शेवटपर्यंत गॅस हा मंदच ठेवायचा आहे, अजिबात मोठा गॅस करायचा नाही आहे. हां, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडासा मीडियम वगैरे केला तरी चालेल. थोडासा टाईम जास्त जातो कचोरी तळताना, कारण की मंद आचेवर आपल्याला कचोरी पूर्ण तळून घ्यायची असते ब्राऊन कलर होईपर्यंत. आता मोठा गॅस जर ठेवला तर कचोरी पटकन ब्राऊन होते, पण ती आतून खुसखुशीत होत नाही, मग ती वातड लागते, चवीला अजिबात चांगली लागत नाही.
तर थोडासा टाईम जातो, पण आता हे सगळे पदार्थ आपण नेहमी नेहमी नाही बनवत, कधीतरी बनवतो, सो थोडा वेळ याला द्यावा लागतो. तर बघा कचोरी आपली मंद आचेवरच अशी ब्राऊन कलर होईपर्यंत ना मी तळून घेतली आहे. दोन्ही साईडने कचोरी आपली मस्त अशी तळून झालेली आहे, व्यवस्थित असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता समजा तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळी दोन कचोरी टाकली तरी चालेल, पण शक्यतो अवॉइड करा, एक एक कचोरी एका एका वेळी तळून घ्या, कारण की दोन कचोरी आपण एकत्र टाकतो ना तर ती हलवताना फुटू शकते. सो एक एक कचोरीच आपल्याला अशी मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायची आहे. तुम्ही छोट्या आकाराच्या अजून कचोरी जर केल्या, याच्यापेक्षा छोटा आकार, तर मग तुम्ही दोन किंवा तीन ॲट अ टाईम तळू शकता. पण मी आता या साईजची केली आहे, तर मला मंद आचेवरच व्यवस्थित अशी ही कचोरी तळून घ्यायची आहे. तर बघा दुसरी कचोरी पण आपली व्यवस्थित अशी होत आली आहे, ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला टर्न करताना एकदम हलक्या हाताने टर्न करायची आहे, म्हणजे ती कुठे फुटायला नको. तर बघा ही कचोरी देखील आपली व्यवस्थित अशी तळून झालेली आहे, एकदम खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम अशी कचोरी होते, खूप भारी लागते. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता शेगावला कचोरी जेव्हा देतात ना त्याच्याबरोबर फक्त मिरची देतात, कारण की कचोरीच एवढी छान लागते ना की त्याच्यासोबत दुसरी काही चटणी वगैरे खाण्याची अजिबात गरज लागत नाही. तर बघा अशा पद्धतीने ना कचोरी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर बघा एकदम व्यवस्थित अशी कुरकुरीत झालेली आहे कचोरी, तुम्हाला मी दाखवते बघा. मस्त अशा आतल्या साईडने पण पूर्णपणे व्यवस्थित तळून झालेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याच्यासाठी खूप खूप मनापासून तुमचे आभार. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा, भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.